शिंदे ठाकरे गटातील आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल बुधवारी संध्याकाळी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला. त्यातून त्यांनी शिंदे यांची शिवसेना खरी असल्याचा निर्वाळा दिलाय. पण विधानसभा अध्यक्षांचा निकाल राजकीयदृष्ट्या पक्षपातीपणा असल्याचा आरोप करत आज इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या वतीनं Kolhapur मध्ये बिंदू चौकात निदर्शनं झाली. त्यातून विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर यांच्या विरोधात काळे झेंडे दाखवण्यात आले, तर चंदगड, इचलकरंजी आणि कागलमध्येही अशाच प्रकारे आंदोलन झालं.
राज्यातील महायुती सरकारवर गेली 1.75 वर्ष आमदार अपात्रता प्रकरणाची टांगती तलवार होती. शिंदे आणि ठाकरे गटातील आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी बुधवारी जाहीर केला. त्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना खरी असून भरत गोगावले यांची पक्षप्रतोदपदी झालेली नियुक्ती वैध आहे असं राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. शिंदे गटाचे 16 आणि उद्धव ठाकरे गटाच्या 14 आमदारांना त्यांनी पात्र ठरवलंय. तसंच नार्वेकर यांनी शिवसेना ठाकरे गटाची सन 1999 मधील घटना ग्राह्य धरल्यामुळं ठाकरे गटाचं अस्तित्वच धोक्यात आलंय. नार्वेकर यांच्या निकालानंतर महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये तीव्र पडसाद उमटलेत. नार्वेकर यांचा निकाल राजकीयदृष्ट्या पक्षपातीपणा असल्याचा आरोप करत आज इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी बिंदू चौकात निदर्शनं केली.
लोकशाहीचा खून करणाऱ्या नार्वेकराचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या नार्वेकरचा.
विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर यांनी दिलेला निकाल म्हणजे लोकशाहीचा खून आहे अशा शब्दात ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी टीका केली आहे.
काल जो निर्णय दिलेला आहे नार्वेकर साहेबांनी, तो कालचा निर्णय म्हणजे लोकशाहीचा विचार केला तर तो काळा दिवस होता. संविधान काय सांगतं, लोकशाही काय सांगते, सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिले आहेत ते सर्व निर्णय बाजूला ठेवून स्वतःचा निर्णय देऊन ह्या लोकशाहीला त्यांनी काळीमा फासलेला आहे. ह्या लोकशाही त्यांनी हत्या केलेली आहे, संविधानाची हत्या केलेली आहे. म्हणून आज आम्ही इथं Kolhapur आत इंडिया आघाडीच्या वतीने त्यांना काळे झेंडा दाखवून त्या नार्वेकरचा निषेध केलेला आहे. सर्वांना माहीत होतं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलंय, परंतु हुकुमशहाचं ऐकून दबावापोटी पैशापोटी असू शकतं की त्यांनी निर्णय बदलला.
सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जाईल असं संजय पवार यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, सत्यजित पाटील सरुडकर, विजय देवणे, राहुल चव्हाण, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, रामराजे कुपेकर, शिवाजीराव परुळेकर, सुरेश कुराडे, VB Patil, RK Powar, Subhash Jadhav यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरोधात चंदगडमध्ये उग्र आंदोलन झालं. चंदगडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकात राहुल नार्वेकर यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करण्यात आलं. लोकशाहीला काळीमा फासत देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे नेण्याचा प्रयत्न असून राहुल नार्वेकर यांच्या तुघलकी निर्णयाविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख अनिल दळवी, लक्ष्मण मनवाडकर, युवासेना तालुका प्रमुख विक्रम मुतकेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
कागलमध्येही उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी केनवडे फाट्यावर राहुल नार्वेकर यांचा निषेध करत रास्ता रोको आंदोलन केलं. आमदार अपात्रतेच्या निकालात नार्वेकर यांनी मनमानी केली आहे, असं माजी आमदार संजयबाबा घाटगे म्हणाले. त्यावेळी कार्यकर्त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात काळे झेंडे दाखवून काही काळ रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी गोकुळचे संचालक अमरीश घाटगे, शिवसेना तालुका प्रमुख शिवगोंडा पाटील, मारुती पुरीबुवा, दिग्विजय पाटील, विकास पाटील, दिलीप कडवे, साताप्पा तांबेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेबाबत दिलेल्या निर्णयाविरोधात इचलकरंजीतील इंडिया आघाडीच्या घटक पक्षाचे प्रमुख आज गांधी चौकात जमले. राष्ट्रवादीचे मदन कारंडे, शिवसेनेचे वैभव उगळे, सयाजी चव्हाण, राहुल खंजिरे, माकपचे दत्ता माने, सदा मलाबादे यांनी नार्वेकर आणि भाजपाच्या विरोधात संताप व्यक्त करत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाचा निषेध केला. अशा प्रकारातून लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार होत असल्याचा आरोप करण्यात आला. या आंदोलनात शिवाजी पाटील, महेश बोहरा, धनाजी मोरे, अभिजित रवंदे, मनोज भाट, राजू मोकाशी, संजय बेडकाळे, शोभा गोरे, कल्पना देशमुख यांच्यासह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. करवीर तालुक्यातील उचगाव इथं राहुल नार्वेकर यांच्या प्रतिकात्मक फलकाला काळं फासून जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. खरी शिवसेना कुणाची आहे हे आता जनतेच्या न्यायालयात ठरेल. एकनाथ शिंदे आणि भाजपला येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये जनता धडा शिकवेल, असा इशारा आंदोलकांनी दिला. आंदोलनात तालुका प्रमुख राजू यादव, विक्रम चौगुले, राहुल गिरुले, शरद माळी, दीपक पोपटानी, सुनील पारपाणी यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.